आज मी गणपती बाप्पांसाठी फोडणीची डाळ बनवणार आहे, मोकळी मोकळी अशी. तर तुम्ही नक्की व्हिडिओ पहा आणि गणपती बाप्पांच्या विसर्जनासाठी अशा प्रकारे ही डाळ बनवा. नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी गणपती विसर्जनासाठी स्पेशल अशी डाळ बनवणार आहे. ही जी डाळ आहे ती शाळेत असताना आम्हाला प्रसाद म्हणून वाटायचे, मग मी आज त्याप्रमाणे करणार आहे. तर इथे ही हरभरा डाळ जी आहे ती 5 ते 6 तास मी भिजत घातलेली होती. आता ही 2 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण की मग जो डाळीला जो वास असतो तो एकदम कमी होतो किंवा येत पण नाही, म्हणून 2 पाण्यात ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे सुरुवातीला. आणि यासाठी कढीपत्ता, कोथिंबीर, अर्ध लिंबू, थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि आलं घेतलेलं आहे आणि थोडंसं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. हिरवी मिरची आणि जे आलं आहे ते मी ठेचून घेणार आहे किंवा क्रशही करून घ्यायचं आहे, मिक्सरमध्ये जाडसर थोडंसं करून घ्यायचं आहे. हे या प्रकारे जाडसर ठेचून घ्यायचे आहे. फोडणीसाठी तेल घालायचं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल वापरू शकता. मी इथे 2.5 चमचे तेल घालणार आहे. तेल तापल्यानंतर मोहरी घालायची आहे. मोहरी जरा जास्त घालायची आहे, निदान अर्धा चमचा तरी घालायचा आहे. आणि जिरे घालायचे, हिंग, कढीपत्ता, हळद अर्धा चमचा घालायची. आता ही डाळ घालून द्यायची आहे याच्यात. त्यानंतर हा ठेचा घालायचा आहे, थोडंसं खोबरं, थोडीशी साखर. आता हे सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये मी ज्या 2-3 लाल मिरच्या ज्या घेतलेल्या होत्या त्या पिकत आलेल्या होत्या हिरव्या मिरच्याच, आणि या डाळीमध्ये याचा रंग खूप छान दिसतो म्हणून मी त्या टाकल्या होत्या. चवीपुरतं मीठ टाकायचे. ही डाळ परतून झाली की यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे, म्हणजे 1 कप तरी पाणी यामध्ये घालायचं आहे शिजण्यासाठी. थंडच पाणी घातलेलं आहे. आता उकळी आली की यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि गॅस हा बारीक करायचा आहे. 10 मिनिट झाकण त्यावर ठेवून घ्यायचे. आधेमध्ये चेक करत जायचे.
एक वाफ आली की यामध्ये हे कच्चे शेंगदाणे टाकायचे आहेत. इथे आता हे झाकण काढायचं आहे. हे पहा, यातलं पाणी आता पूर्ण आटत आलेलं आहे आणि डाळही शिजत आलेली आहे. एकदम मोकळी मोकळी अशी ही डाळ होते. थोडी अर्धी कच्ची अशी छान लागते. हे पाहू शकता, अगदी थोडंसं पाणी आहे त्यामध्ये. आता यामध्ये लिंबू पिळायचं आहे. शिजत आलं की लिंबू पिळायचं आहे. अर्ध लिंबू पिळायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडासा लिंबाचा रसही घालू शकता. हे पहा, इथे ही डाळ आता हाताने अशी बोटाने दाबली जाते, म्हणजे ही डाळ झालेली आहे. आता उघडीच हिला याच्यावर झाकण न ठेवता अशीच हलवून घ्यायची आहे पाणी आटेपर्यंत. उगीच थोडं राहिलेलं आहे. डाळीतलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. छान असा प्रसाद हा तयार झालेला आहे डाळीचा. आता एका बाउलमध्ये हे सर्व काढून घ्यायचं आहे. यावर आता वरून किसलेलं खोबरं घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. गणपती बाप्पांसाठी खास असा डाळीचा प्रसाद मी बनवलेला आहे.